मला जरा थोडा गाण्याचा नाद असल्यामुळं, नाही तर बऱ्याच वेळा खूप अवघड प्रसंग येतो. आप आबा अक्षरशः तुम्हाला सांगतो, इतके लोक म्हणजे म्हणजे लोक म्हणते चांगला गा बरं का बोलवतो हा, पण मध्येच काय केकून उठवतो काय नो. मग गाणं काही लोकांना अजिबात कळत नाही, उमजतच नाही काय चालू आहे काय नाही, काहीच कळत नाही लोकांना, गाणंच समजत नाही. इतके भेसूर पाहतात लोक खालून. शपथ मी तुम्हाला सांगतो, असं पाहतात लोक का जस काय म्हणजे असं वाटत आहे याच्या हातात जर कधी येटाचा टोला सापडला ना, फेकून आणीन बा एखादा खालून, इतकं बेकार पाहतात लोक. ते वैकुंठवासी इंगळे बाबा एक दृष्टांत सांगायचे, आबा इंगळे बाबा एक दृष्टांत सांगायचे. ते म्हणायचे गाणं ज्याला कळतं बरं का बंडू पाटील, गाणं ज्याला कळतं त्याच्या समोरच गात जा, उगं यांना द्यायचं काम करतेच नका जो कमून. ते म्हणायचे लय लोक ही चित्र राहते. ते एक जुन्या काळचा दृष्टांत सांगायचे. ते सांगायचे बाबूजी होते सुधीर फडके, तुम्हाला माहिती आहे का? नसन माहिती तर मी सांगतो. पूर्वीच्या काळी जेव्हा टेलिव्हिजन नव्हता म्हणजे टी व्ही नव्हता, त्यावेळी आपल्या घरात रेडिओ होते. आणि तो रेडिओ चालू केला, रेडिओ रेडिओ चालू केला एक रिंग एक एक म्युझिक वाजायचं आणि बरोबर पाच सहा वाजता पहिलं भजन त्या रेडिओवरती लागायचं. पहा, घन श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकर वनमाळी वनमाळी, उठी लवकर वनमाळी, उठिया तरी मित्र झाला. घन श्याम सुंदरा. हे हे ऐकलं तुम्ही, हे तुम्ही ऐकलेलं, हे ज्यांनी गायलं ना ते बाबूजी. हे आलं का लक्षात तुमचे? हे ऐकलं का तुम्ही मागचं? नाही? अजून एक अजून सांगतो तुम्हाला एक. पहा, एक प्रसिद्ध गाणं आहे, उद्धवा अजब तुझे सरकार, लहरी राजा प्रजा आंधळी, लहरी राजा प्रजा आंधळी, अधांतरी दरबार, अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार.
इथे फुलांना मरण जन्मता, दगडा नाही चिरंजीविता. बोरी बाभळी उगाच जगती, बोरी बाभळी उगाच जगती, चंदना माती कुऱ्हाड. उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. हा, हे ऐकलं का? ऐकलं का नाही? नाही, हे ऐकलं असेल तुम्ही. आता एक अजून एक सांगतो, शेवटचं सांगतो आता, जेवढी येते तेवढं सांगतो बाबूजींची. त्या ब्राह्मण पुत्रा वधुनी शोकाकुल झाले रुमनी, आसवे आणुनी नयनी तो वदला अंत तुझ्या नाशाला. मी पापी श्रावण बाळा, आनाया निर्मळ पाणी, गेलो मी आकासारी, ती लगबग भरोनी झारी, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हे जे भजन आहेत, हे जे सुंदर सुंदर भजन आपण ऐकले, हे सगळे भजन बाबूजींनी गायलेले आहेत. बाबूजी म्हणजे त्यांचं नाव सुधीर फडके होतं. आणि पूर्वीचा काळ होता बसचा प्रवास असायचा. माझ्याकडे लक्ष ठेवा, मी ते इंगळे बाबांचं दृष्टांत सांगतोय तुम्हाला. गाणं ज्यांना कळन त्याच्या समोरच गात जावं, त्याच्यासाठी चाललं आपलं हे सगळं बरं का. आणि मग ते सांगायचे की बा ते बाबूजी पूर्वीचा काळ बसचा प्रवास हवा. आणि बसचा प्रवास करत ते कार्यक्रमासाठी कुठेतरी निघाले, स्वरयंत्राची बॅग वगैरे घेऊन ते आपला प्रवास करत होते, इष्टीचा प्रवास. जुन्या काळी काय गाड्या नव्हत्या, प्रायव्हेट गाड्या नव्हत्या, कलाकार घेऊन जाण्याची पद्धती नव्हती, तिकडे तिकडेच कलाकार राहायचे आणि मग ते जायचे. बाबूजी निघाले तर बसमध्ये बंद पडली. सगळ्यांची कान माझ्याकडे ठेवा. बसमध्ये बंद पडली तर बंद पडल्यानंतर कंडक्टर ड्रायव्हरने सांगितलं बरं का, एसटीतले सगळे लोक खाली उतरा, खाली उतरून कुठेतरी सावलीला बसा, दोन तीन तास लागतील, कारण त्यावेळी बसचे टायर बदलायचं म्हटलं तरी एवढे साहित्य नव्हतं, वेळ लागायचा. आणि मग दोन तीन तास लागतील, सगळ्यांनी सावलीच्या तीरावरती जाऊन बसा आणि झालं की मग तुम्हाला बोलवतो. सगळेच लोक खाली उतरले, सावलीच्या शोधात निघाले. आपले सुधीर फडके बाबूजींनी सुद्धा पिशवी घेतली, आपले खाली उतरले आणि बसने सगळं कडाकडाने सावलीच्या कडाला जाऊन बसायला पाहायला गेले. तर एक वरती दोन चार माणसं अगोदरच त्या गावातले बसलेले होते. दोन चार माणसं म्हणजे हे गावातले सज्जन, आलं का तुमच्या सज्जन म्हणजे सगळ्या गावाच्या बातम्या यांच्याकडे राहतात.
आणि विशेष यांचं असं की यांना बातम्या शोधायला जावं लागत नाही, बातम्या यांना शोधित शोधित त्यांच्यापाशी येतात. असे सज्जन. म्हणजे हे चार पाच जण, तर हे चार चौघ पाच जण बसले होते. तर बाबूजी आपले सावलीच्या शोधात आले, तर त्या पारावरती येऊन बसले. त्यांनी बॅग ठेवली आणि असे खाली बसले. आता ब्राह्मणगडी ब्राह्मणगडी एवढे सुशिक्षित राहणं, सुशिक्षित बोलणं, एकदम अप टू डेट दिसणं, एवढं सुंदर सगळं पाहिलं. बाबूजींकडे पाहिलं, हे चार पाच जण आता हे उचापत्या खोरच आहे आयुष्याचे. यांनी त्या बाबूजींकडे पाहिलं आणि त्यांना विचारलं, पाहुणे कंच्या गावचे आहे तुम्ही? आता सुधीर फडके ब्राह्मण, ते म्हटले की मी पुण्याचा आहे. पुण्याचं म्हटल्यानंतर मग ते म्हटले की इकडं कुठं काय कशासाठी काय? बाबूजींनी सांगितलं आमची बस खराब झाली म्हणून सावलीसाठी आलो, इथं बसण्यासाठी आलो. काय करता? म्हणे मी गायन करतो, गायन करतो. म्हणे नाव काय तुमचं? म्हणे सुधीर फडके. आता फडके म्हटल्यानंतर ते फडके कोणत्या जातीचे? आता हे पहा बरं का, घेणं देणं घेणं देणं, कंदील लावून येणं आणि येड्याच्या खिशाला तीन तीन पेणं. आता काही काम नाही. काही जातीचा काही संबंध आहे का? कोणत्या जातीचे? बाबूजींनी अत्यंत समर्पक उत्तर दिलं. बाबूजी म्हटले गाणं हीच माझी जात आहे, दुसरी जात नाही. गाणं हीच जात आहे बा. गाणं हीच जात म्हटल्यानंतर त्याच्यातलं एक म्हातारं म्हणे गाणं जात म्हणजे तुम्ही काही भजन गायन बियन करतात काय? बाबूजी म्हटले हो मी भजन गायक आहे. आणि मग ते दुसरं म्हातारं म्हणे मग होऊन जाऊ द्या ना दोन चार भजनं. आता भजनं होऊन जाऊ द्या म्हटलं. बाबूजी म्हणे काय हे का वातावरण आहे का भजनाचं? इथं इथं वातावरण आहे का? ते एवढं उन्हाचा तडा काय आहे, भजनाचं वातावरण नाही. मला भजनासाठी स्वरयंत्र लागतं, तंबोरा लागतो, तबला लागतो, गाण्यासाठी कोरसला माणसं लागतात, हार्मोनियम लागते, संवादिनी लागते, सगळं लागतं. त्याच्याशिवाय भजन होत नाही. दुसरं एक म्हातारं म्हणे याला येतच नसन, हा मुद्दाम म्हणून राहिला म्हणे. आता असं म्हटल्यानंतर त्यांना बाबूजींना कला दाखवणं पडलं. मग ते बाबूजी म्हटले बा आता तुमच्याकडून जर काही व्यवस्था होत असली तर पहा मी एखादे दोन अभंग तुम्हाला गाऊन दाखवतो. मग त्याच्यातलं एक म्हातारं उठलं, ते म्हणे चला रे ते पारावरती आपला तमाशा येले, जत्रा होती काल, तिथं तमासगिरी येले, त्यांच्या दोन चार जण घेऊन येऊ. मग ते गेले, त्यांच्या त्यांनी ढोलकीवाल्याला आणलं, एक तुंतुण्यावाला घेऊन आला, एक चिपळीवाले, असं एक जण मागं म्हणणारा, असे दोन चार जण ते घेऊन आले. ते सकाळी सकाळी ते घेऊन आल्यानंतर त्यांना लगे बाबूजींनी अशा स्वरात लावून घेतलं. बाबूजी म्हणे अरे याच्यावर म्हणणं अवघड आहे, कठीण आहे, हे ढोलकी विलकी मला जमत नाही, याच्यावर कसं जमेल? पण ते म्हणणे तुम्हाला मी म्हटलं होतं ना याला जमत नाही. आता असं म्हटल्यानंतर बाबूजींना वाटलं एखादं भजन म्हणून दाखवू. मग त्यांनी स्वर लावला आणि सगळ्यांना असं उभं केलं. असं बाजूला उभं केल्यानंतर मग बाबूजींनी त्यांचं भजन सुरू केलं. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हो दत्त गुरु दिसले, मला हो दत्त गुरु दिसले, मला हो दत्त गुरु दिसले.
असं सुंदर भजन त्यांनी गायलं, इतकं सुंदर भजन त्यांनी गायलं. आणि जसं मी गायल्यानंतर यांच्याकडे पाहतो, मग हे माय मागं म्हणतात ना, जसं मी आता म्हटलं की हे मागकडं यांच्याकडे पाहिलं की हे मागं म्हणतात, तसं ते दोन चार जण मागं उभे होते ना, त्यांच्याकडे त्यांनी पाहिलं, त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांनी लगेच सुरू केलं, या लाग बाई दत्त गुरु दिसले, भाऊला बाई दत्त गुरु दिसले, बाप्याला बाई दत्त गुरु. असं हे ज्याला कळतं त्याच्या समोर जर गायलं तर ठीक आहे, आणि ज्यांना कळत नाही त्यांच्या समोर गायलं म्हणजे मुर्द्यासमोर गाण्यासारखं आहे. इंगळे बाबा म्हणायचे असं कोणासमोर गात जाऊ नका, ज्याला जे कळतं आणि ज्याला जे आवडतं त्याला ते देत चला, तरच तुमचे कीर्तन चालतील. विठाला विठाला विठाला. आणि म्हणून आपण प्रतिसाद दिला पाहिजे. आपल्याला चिंतन आवडलं, विषय आवडला, शब्द आवडला, वाक्य आवडलं की टाळी झाली पाहिजे, गाणं आवडलं की टाळी वाजली पाहिजे, पखवाज आवडला की टाळी वाजली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीतून स्फुरण मिळतं, स्फुरण.